गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारे असे. आणि ज्या नवशिके असतील त्यांच्यासाठी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अशी उकडीचे मोदक रेसिपी मी दाखवणार आहे. अगदी दुधापासून कसे हे मोदक उकडले जातात, उकड कशी काढली जाते, त्याचप्रमाणे मोदक जे आपण बनवणार आहेत म्हणजे आपण पारी बनवणार आहोत ती बरेच जण हाताने बनवतात आणि हाताने बनवता येत नाही, त्यासाठी खास आपण पोलपाट लाटणीचा वापर करून पारी बनवणार आहोत. आणि पाकळ्या बघू शकता किती मस्त अशा रेडी झाल्यात. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सारण बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा भरून मी इथे तूप घातलेलं आहे. तूप आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी जवळजवळ 1.5 चमचा खसखस घालणार आहे. इथे मी जे सारण बनवणार आहे त्याच खसखसीपासून मी सारण बनवणार आहे. इथे मी कुठलेही ड्रायफ्रूट्स वगैरे वापरणार नाही आहे. त्याकरता तुपात थोडंसं एखाद मिनिटासाठी आपल्याला खसखस आहे ही परतवून घ्यायची आहे. खसखस थोडीशी परतवल्यानंतर इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे. आज आपण गुळापासून मोदक बनवणार आहोत, म्हणजे साखरेचा वापर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही इथे साखरसुद्धा वापरू शकता. पण आपण जे मोदक बनवणार ते उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी काय होतं तर त्यासाठी गुळाचा जेवढा वापर करेल ना तेवढा चांगला. गुळाचे मोदक ना खूप छान बनतात आणि अगदी रसरशीत असे हे उकडीचे मोदक रेडी होतात. आता हे गूळ आहे हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर मी परतवून घ्यायचं आहे. पाक इथे बनवायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ इथे वितळून घ्यायचं आहे. गूळ आहे हे मी मीडियम गॅसवर वितळून घेतलं आहे. गूळ वितळायला एक 2-3 मिनिटंच लागतात, जास्त काही वितळायला वेळ लागत नाही. फक्त वितळून घेतलेला आहे, पाक वगैरे आपल्याला करायचा नाही आहे. आता मी इथे 1 कप गूळ घेतलं होतं, तर मी 2 कप मी नारळाचा ओला नारळ घेऊन खवून घेतलेला आहे. हा 2 कप घेतलेला आहे, तो घालून घेते. आता ओला नारळ आहे असा मस्त असं गुळामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत हा तुम्हाला ओला दिसतो गुळाचा तो कमी झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. आता एक 2 मिनिटं असं मस्त असं परतवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि खसखस टाकली आहे त्यामुळे मोदक आहेत ना चवीला एक नंबर बनतात. बघू शकता असं ज्यावेळेस ना आपलं हे सारण रेडी होतं ना त्यावेळेस दिसायला खसखस सुद्धा खूप छान दिसते. आता बघू शकता इथे तुम्ही सारणाला बऱ्यापैकी हे गुळाचं पाणी सुटलंय. आपण थोडंसं आणखीन एक 2 मिनिटं मस्त असं परतवून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोरडं करायचं आहे. अगदीच तुम्ही कोरडं केलं जास्त ना तर मग ते सारण आहे ना ते बऱ्यापैकी कडक होतं. आता हे गूळ आणि नारळ आहे मस्त असं मी एकजीव करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण आहे हे पूर्ण थंड होऊन घ्यायचं.
आता गॅस बंद केल्यानंतर ह्यामध्ये मी वेलची पावडर घालते 1 टेबलस्पून आणि आपण मिक्स करून घेऊया, कारण गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा सुवास आहे ना तो खूप छान असा टिकून राहतो. सारण थंड होईपर्यंत आता आपण उकड काढून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी मोदकचं पीठ घेतलेलं आहे, जे तांदळाचं पीठ रेडीमेड मिळतं आणि खास उकडीचं पीठ येतं तेच मी घेतलेलं आहे. मला 2 कप मी हे उकडीचं पीठ घेतलं आहे. कप म्हटलं तर हे मेजरमेंट आहे. आता जेवढंच तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, पण मी आज दुधापासून मोदक बनवणार आहे, त्याच्यासाठी मी 1 कप इथे पाणी घालते आणि 0.75 कप दूध घालते. दोन्ही मिक्स करून घेऊया. आता इथे थोडंसं दुधाचं प्रमाण आहे हे मी कमी घेतलेलं आहे आणि हे मी जे आपण पीठ घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये ना थोडंसं मी आता वरती मीठ घालणार आहे. अगदी किंचितसं घालायचं, खूपसुद्धा घालायचं नाही आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हे जे पाणी घेतलं आहे ना ते आपण उकळून घेऊया. आता दूध आहे आणि पाणी आहे हे मस्त मी उकळून घेतलेलं आहे. दुधाचं प्रमाण आहे ना ते परफेक्ट ठेवा, कारण दूध तुम्ही जर काही इथे जास्त वापर दुधाचा केला तर ज्यावेळेस आपण मोदक उकळतो त्यावेळेस ते फुटण्याची शक्यता असते. म्हणजे मी जेवढं प्रमाण दाखवलं आहे ना तेवढंच घ्या, थोडं कमी घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण ज्यावेळेस आपण पीठ मळतो त्यावेळेस आपण पाण्याचा वापर तिकडे करत असतोच, त्याच्यामुळे प्रमाण हे तुम्ही परफेक्ट ठेवा, म्हणजे मोदक एकदम मस्त असे लुसलुशीत आणि मऊसूद होतात. आता इथे दूध आहे मी हे उकळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालूया, मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मोदकचं पीठ घालूया, मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम आपल्याला घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या होतात. आणि मी इथे लाकडाचा चमचा वगैरे काही वापरलेला नाही आहे. आता हे थोडं थोडं मिक्स करते आणि सर्व पीठ घालून घेते आणि पटापट आपल्याला हे पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस आहे ना तो मंद आचेवर ठेवायचा आहे आणि पीठ आहे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. अधूनमधून ह्या तुम्हाला गुठळ्या दिसत आहेत ह्या चमच्यानेच आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. आणि प्रमाण बघू शकता असं मस्त असं रेडी झालं आहे, एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. आता आपल्याला सतत 1-2 मिनटं गॅस चालू ठेवायचा आहे आणि पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी ही उकड रेडी झाली आहे. मी गॅस बंद करते आणि एक 10 मिनिटासाठी आपण झाकण लावून हे पीठ आहे हे बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी उकड आहे ही आपल्याला रेडी झाली आहे. उकड म्हटली तर 10 मिनिटं आपण झाकून ठेवलेली, कारण हे पीठ आहे मस्त असं शिजलं जातं, त्याच्यामुळे खास हे झाकण आहे आपण लावून ठेवायचं. आता हे सर्व मी हे पीठ आहे हे प्लेटमध्ये काढून घेते. ह्या पातेल्याला बिलकुल पीठ आहे बघा जास्त असं चिकटलेलं नाही आहे, अगदी इझी असं हे चमच्याने निघालेलं आहे, कारण प्रमाण आहे हे परफेक्ट आपलं झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही असंच प्रमाण घ्या, खूप सुंदर असे उकडीचे मोदक रेडी होतील. आता हे सर्व पीठ काढून घेतलेलं आहे. आता इथे मी ना कोमट पाण्याचा वापर करणार आहे. पीठ मळण्यासाठी खास आपण थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आहे. थोडंसं हाताने पहिलं पीठ आहे हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जास्त गरम असेल तर तुम्ही इथे पेल्याचा वापर करून हे पीठ आहे हे सर्व फोडून घ्या, पण जास्त गरम नाही आहे त्यामुळे मी हे हातानेच असं मळून घेते.
आता इथे पाण्याचा वापर आहे आपल्याला एकदम जास्त करायचा नाही आहे. जेवढं आपल्याला पीठ मळता येईल तेवढंच आपल्याला पाण्याचा थोडासा वापर करून मळून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम लूजसुद्धा आपल्याला पीठ करायचं नाही आहे. थोडं थोडं एका साईडला असं मळून घ्यायचं आणि थोडेसे असे बाजूला करून ठेवायचं, कारण ताट कसं एकदम लहान मोठं असतं, त्याच्यामुळे कसं आपण थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण एकत्र करणार. पीठ आहे हे मी मस्त असं मळून घेतलेलं आहे. गरम असतानाच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता दोन मी असे गोळे बनवून घेतले आहे. आता आपल्याला जेवढं पीठ मळायचं आहे, म्हणजे जेवढे आपल्याला मोदक बनवायचे असतील तेवढे आपण मोदकसाठी पीठ रेडी करून घ्यायचं आणि बाकीचं सगळं झाकून ठेवायचं आहे. गरम असतानाच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. मी बाजूला ठेवते हे पीठ आणि आपण हा गोळा आहे हा खूप छान असा मळून घेऊया. पीठ ना जेवढं आपण ना पाणी कमी वापरून मळेल ना तेवढं मस्त असं पीठ मळलं जातं आणि त्यामुळे काय होतं तर मोदक आहेत ना ते मस्त असं रेडी होतात, त्याची पारी खूप छान तयार होते. आता इथे ना मी थोडासा तुपाचा वापर करणार आहे, म्हणजे हाताला थोडंसं आपण तूप घ्यायचं आहे आणि मस्त असं हे मळून घ्यायचं आहे. एकदम मऊसूद असं हे पीठ झालं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने बघू शकता मस्त असं मी पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट असं करून घेतलं. एक 5 मिनिटासाठी मस्त असं मळून घ्यायचं आहे. इथे मी तुपाचा थोडासा हाताला वापर केला होता, तुम्ही पाण्याचा वापर करून सुद्धा हे पीठ मळू शकता. असं मस्त असं हे पीठ आहे हे रेडी झाले. जेवढं तुम्ही पीठ मळतील तेवढं तुमचा मोदक आहे हा खूप छान बनतो, म्हणून पीठ सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता दोन्ही गोळे आहेत, मी जो पातेल्यामध्ये बाजूला ठेवला होता तो गोळा सुद्धा मी मळून घेतले आहेत. दोन्ही गोळे असे मस्त असे रेडी करून घेतले आहेत. ज्या पातेल्यामध्ये आपण उकड काढली होती तेच हे पातेले, त्याच्यामध्ये हे पीठ आहे मी झाकून ठेवते आणि आपल्याला जेवढा गोळा लागेल ना, जेवढा आपल्याला पारी बनवायची तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे, बाकीचं सर्व आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता जेवढा मला मोदक बनवायचा आहे तेवढं मी पीठ घेतलं आहे. हे पीठ थोडंसं आपण पुन्हा मळून घ्यायचं आहे. थोडासा अगदी तुपाचा हात लावला तरी चालेल किंवा पाण्याचा हात लावला तरी सुद्धा चालेल, पण जर का पीठ तुमचं एकदम मऊसूद झालं असेल आणि मस्त असं मळून झालं असेल तर पुन्हा पाण्याचा हात लावायचा नाही, कारण ते पीठ आहे एकदम लूज होणार. शकता असं मी थोडंसं असं तूप घेते हाताला आणि असं मस्त असं मळून घेते. आता मस्त असा हा गोळा रेडी झालेला आहे. तर मी इथे ना पोलपाट घेतलेला आहे. आज मी जी पारी बनवणार आहे ती मी लाटून बनवणार आहे, त्यासाठी मी खास पोलपाटचा वापर करणार आहे. मस्त हा मी गोळा आहे हा बनवून घेतला आहे. असा शायनिंग मारेपर्यंत आपल्याला हे पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता हाताने ना आपण थोडासा असा सारखा करून घेऊया. त्यानंतर थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि पोलपाटला लावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे लाटणीला सुद्धा आपल्याला इथे थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाचा वापर करू शकता, त्याचप्रमाणे तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकता. आता हा गोळा रेडी झाला, तो आपण पोलपाटवर ठेवायचा आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने हा लाटून घ्यायचा आहे. बघा पीठ इतकं उकड इतकी छान झाली आहे ना, त्यामुळे
खूप छान असा हा गोळा लाटला जातो.
बऱ्याच जणांना कसं एकदम पातळ अशी पारी बनवता येत नाही, त्यांच्यासाठी खास ही आज मी अशा पद्धतीने मोदक बनवायला लागले आहेत. आणि मस्त अशी ही पारी आहे ही रेडी झाली आहे, बघू शकता. आणि एवढी पातळ अशी मी करून घेतली. पारी आहे ही रेडी झाली आहे. आता आपल्याला खास पाकळ्या बनवायच्या आहेत, म्हणजेच कळ्या बनवायच्या आहेत. कळ्या बनवण्यासाठी हा बोट आहे, मधला बोट आहे, त्याचा आपण इथे उपयोग करायचा आहे. हा मध्ये घ्यायचा आणि दोन बोटं इथे खाली ठेवायचे आहेत आणि इथे प्रेस करून घ्यायचं आहे, घट्ट असं प्रेस करायचं आहे. इथे तुम्ही तांदळाच्या पिठीचा वापर करू शकता किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता. हे थोडंसं आपल्याला हाताला असं तूप लावून घ्यायचं किंवा पीठ लावून घ्यायचं. आता मी इथे तुपाचा वापर केला आहे, अगदी थोडंसं लावायचं आहे, जास्त लावायचं नाही आहे. आणि पुन्हा अशा जवळजवळ अशा आपल्याला पाकळ्या ह्या बनवून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा मस्त अशा रेडी होतात. इथपासून आपल्याला ह्या अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. बघा इतक्या जवळजवळ आपल्याला ह्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा अगदी हलक्या हाताने अशा बनवून घ्यायच्या आणि अगदी खालपर्यंत अशा थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या. अगदी सोप्या आहे, जर का प्रॅक्टिस झाली ना तुमची तर मस्त अशा पाकळ्या रेडी होतात. थोडं थोडं अधूनमधून तूप किंवा पिठाचा वापर करा. पुन्हा असं वाटले निघाली असं तुम्हाला वाटते पाकळी तर पुन्हा अशी प्रेस करत जायचं आणि अगदी हात आहे ना असा जवळ घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने इतक्या जवळजवळ अशी मी बोटं घेते आणि मस्त अशा ह्या पाकळ्या आहेत ह्या खूप छान रेडी होतात. खालीपर्यंत असं प्रेस करायचं म्हणजे दिसायला पाकळ्या खूप छान दिसतात. आता जितक्या तुम्हाला पाकळ्या इथे पाडायच्या आहेत तितक्या तुम्ही बनवू शकतात. आता थोडंसं असं इथे ना थोडंसं असं सारखं करून घ्यायचं आणि इथे आता आपण सारण जे बनवलेलं आहे ते घालूया. जेवढं सारण राहील ना तेवढं असं भरगच्च असं घालून घ्यायचं आहे. असा थोडासा गोळा करून घ्यायचा आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असं सारण आहे हे भरलं जातं. आता ही सगळ्यात महत्त्वाचे ह्या पाकळ्या आहेत ह्या आपल्याला हात जवळ आणायचा आहे आणि ह्या पद्धतीने बघा अशा पद्धतीने ह्या सर्व पाकळ्या अशा जवळ आणायच्या. बघू शकता मी जशा हाताने अशा जवळ घेते त्याच पद्धतीने. आणि हे सारण आहे थोडंसं हाताने पुन्हा आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असा अलगद हाताने अशा आपल्याला हात फिरवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ह्या पाकळ्या जवळ घ्यायच्या आहेत. बघू शकता मी दाखवते तुम्हाला, अगदी मस्त असं पाकळ्या जवळ आल्या. हे बघा सर्व अगदी बिलकुल फाटल्या देखील नाही, इतक्या मस्त अशा ह्या पाकळ्या रेडी झाल्या. कारण मी पीठ आहे हे खूप छान मळून घेतलं होतं आणि मस्त असा हा मोदक आहे हा रेडी झालेला आहे. बघू शकता एकदम सुंदर असा झालेला आहे. आता इथे ना जेवढं तुम्हाला पीठ पाहिजे असेल तेवढं तुम्ही ठेवा, एक्स्ट्राचं असेल तर तुम्ही काढू शकता, पण मी काही काढलेलं नाही आहे. अगदी परफेक्ट झालेला आहे आणि हा मोदक आहे असा रेडी झाला आहे. आता आपल्याला थोडासा ना पुन्हा असा हे हाताने ह्या पाकळ्या आहेत ह्या थोड्याशा अशा सारख्या करून घ्यायच्या, जेणेकरून दिसायला ना खूप छान वाटतात.
आणि थोडंसं पाहिजे तर तुम्ही असं एखादा चमचा स्पून वगैरे घ्या, स्पूनने केल्या तरीसुद्धा चालतील. हे बघा आता मी अशाच सारख्या करून घेतल्या, अगदी खालपर्यंत असं जायचं आणि मस्त अशा बनवून घ्यायच्या. कारण ऑलरेडी जर का तुम्ही पाकळ्या व्यवस्थित बनवल्या ना तर आपल्याला ही बोटंसुद्धा लावायची अशी सारख्या करून घ्यायची गरजसुद्धा पडत नाही. तुम्ही बघू शकता. आणि मस्त असा मोदक आहे हा ऑलरेडी एक रेडी झालेला आहे, बघू शकता असा मस्त असा झालेला आहे. असे मी बाकीचे सुद्धा सर्व हे मोदक आहे हे बनवून घेते. सर्व मोदक आहेत मी बनवून घेतलेत, बघू शकता. आणि मस्त असे हे मोदक आहेत रेडी झालेत. पाकळ्या देखील खूप छान अशा रेडी झालेल्या आहेत. आणि आता हे आपल्याला मोदक आहेत सर्व आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आणि उकडण्यासाठी माझ्याकडे करंडा आहे, तर त्या करंड्यामध्ये आपण हे मोदक आहेत सर्व उकडून घेऊया. उकडीच्या करंड्याची ही जाळी आहे, जाळीला मी थोडंसं असं तुपाचा हात लावून घेणार आहे. तूप वापरा किंवा तेल वापरा तरीसुद्धा चालेल. अगदी थोडंसं असं आपण हाताला लावून घ्यायचं आणि ह्या जाळीच्या वरती असं व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. आता ही जाळी तर रेडी झाली आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप आहे की मोदक रेडी झाल्यानंतर आपल्याला साधं पाणी घ्यायचं. साधं पाणी घेतल्यानंतर हा मोदक आहे जो आपण बनवलेला आहे तो एक एक पाण्यामध्ये असा बुडवून घ्यायचा. मस्त असं सर्व असं व्यवस्थित असं बुडवून घ्यायचा. बघू शकता असं मी पण सुद्धा असा बुडवून घेतलेला आहे. आणि आपण एक एक बुडवून हे मोदक आहेत हे जाळीमध्ये ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून हे मोदक आहेत ना व्यवस्थित उकडले जातात, सॉफ्ट होतात, त्याचप्रमाणे बिलकुल फुटत देखील नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाची टीप आहे. हे बघा आता सर्व हे मोदक आहेत हे मी पाण्यामध्ये बुडवून घेते. मोदक आहेत मी बघू शकता मस्त असं पाण्यात बुडवून हे रचून ठेवलेत. आता इथे ना मी केशर घेतलेला आहे. ह्या केशर आहे मी एक एक इथे लावून घेते, दिसायला खूप छान वाटतात. आणि उकडल्यानंतर ना ह्याचा कलर आहे ना तो मस्त असा पसरला जातो आणि खूप सुंदर असे हे मोदक रेडी होतात. त्याकरता एक एक अशी पाकळी घ्यायची केशरची आणि आपण बाजूला लावून घ्यायची अशा पद्धतीने. सर्व केशरच्या काड्या आहेत मी एक एक लावून घेतलेत आणि जेवढे ह्या करंड्यामध्ये मोदक राहणार तेवढेच मी उकळून घेणार आहे. आता मी इथे उकडीचा करंडा घेतलेला आहे, बघू शकता. आणि मस्त हे पाणी आहे हे आपण उकळून घेतलेलं आहे, गरम करून घेतले. आता ह्यावरती आपण जाळी ठेवूया.
आणि एक 15 ते 20 मिनिटांसाठी हा करंडा आहे हा उकडून घेऊया. 15 मिनिटं खूप होतात, त्यानंतरच आपण आता भेटूया. 15 मिनिटं झाली आहेत आणि झाकण खोलून बघूया. आणि मस्त असे हे मोदक आहेत, उकडून झालेत, खूप सुंदर आले आहे. केशरचा कलर देखील खूप छान असा पसरलेला आहे. मी गॅस बंद करते आणि एक 5 मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवूया आणि त्यानंतर आपण हा करंडा आहे हा बाहेर काढून थंड करून घेऊया. मस्त असे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक आहेत हे रेडी झालेले आहेत. आणि एक 5 मिनिटानंतर मी हे मोदकचा जाळी आहे ही काढून घेतली आणि ते थोडेसे आपण थंड केले आणि त्यानंतर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असे रेडी झाले, तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असे झालेले आहेत. अगदी चवीला तर एक नंबर आणि मऊसूद असा हा मोदक रेडी होतो, बघू शकता. आणि केशरचा कलर बघा किती मस्त असा आलेला आहे. आता हे सर्व मी काढून घेते. आजच्या भागामध्ये मी दुधापासून मोदक कसे बनवायचे ते दाखवत, अगदी सोप्या पद्धतीने आहेत. पारी कशी बनवायची, पाकळ्या कशा बनवायच्या सर्व मी व्हिडिओमध्ये दाखवले, कुठेही स्किप करू नका. म्हणजे तुमचे सुद्धा अशा पद्धतीनेच हे मोदक रेडी होतील. एकदम मऊसूद असे हे लाडू मोदक हे रेडी होतात. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे उकडीचे मोदक कसे बनवायची ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि एक लाईक नक्की करत जा, अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवत जा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. जो वापर केलेला आहे ना तो कसा, त्यामुळे काय होतं तर मोदक पांढरे शुभ्र बनतात, म्हणून मी दुधापासूनच मोदक बनवलेले आहेत. आता मी तुम्हाला एक मोदक आहे हा तोडून दाखवते, किती सॉफ्ट झालेला आहे तो बघू शकता. असा मस्त झालेला आहे आणि भरगच्च असा मी भरून घेतलेला आहे आणि बघू शकता किती छान असा मोदक रेडी आहे. आणि ह्यातलं सारण सुद्धा एकदम टेस्टी आहे, बघताच तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी आलं असेल. आणि खाताना मस्त अशी एक तुपाची धार सोडायची, म्हणजे छानपैकी तशी टेस्ट लागते, मस्त अशी खायची. धन्यवाद.